पण कुणाचा अपमान होईल म्हणून मी गात <laughs> नाही. आणि मी अनेक वर्ष सेवा करतायत म्हणजे त्यांचंही काम चांगलं आहे, पण तुमचे त्यांच्यावर या ना त्या प्रकारचे उपकार आहेत, कृपादृष्टी आहे. एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो. खरं तर आता कीर्तन झाल्यावर बोलायला नाही पाहिजे, पण मी बोलतोय. एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. उपकार केल्याची परतफेड उपकाराने कशी होते? एकदा काय झालं, एक शेळी चरता चरता जंगलात गेली. शेळी चरता चरता जंगलात गेली आणि जंगलात गेल्याच्या नंतर ती वाघाच्या घरात शिरली, म्हणजे गुहेत शिरली आणि तिथं वाघाची पिल्लं निपचित पडलेली होती. आणि त्यावेळेस त्या शेळीनं बघितलं की ही पिल्लं उपाशी आहेत, मरणासन्न अवस्थेत आहेत, मरायच्या दारात टेकलेत, यांना आता भूक लागलेली आहे. हे शेळीच्या लक्षात आलं आणि शेळीनं त्या पिल्लांना दूध पाजलं. वाघाच्या पिल्लाला शेळीनं दूध पाजलं. शेळी परत निघून गेली. दुसऱ्या दिवशी शेळी परत आली. दुसऱ्या दिवशी शेळीनं त्या वाघाच्या पिल्लाला दूध पाजलं आणि शेळी पुन्हा त्या वाघाच्या पिल्लाला म्हणली, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. तिसऱ्या दिवशी शेळी परत आली. शेळीनं वाघाच्या पिल्लाला दूध पाजलं आणि शेळी वापस परत जात असताना वाघ तिथं हजर झाला आणि वाघानं पाहिलं, एरवी मी जंगलात शिकारीला जातो, आज शिकारच घरात आली, आता किती चांगलं झालं म्हणून वाघाने आपला जबडा वासवला आणि आता शेळीला खाणार. तेवढ्यात वाघाची पिल्लं पुढे आली आणि त्या वाघाला सांगितलं, काय करताय तुम्ही, शेळीला खाणार? म्हणे हो. का खाताय शेळीला? अरे आपलं भक्ष्य आहे, आपलं खाद्य आहे, मी त्या शेळीला खाणार. त्या वाघाच्या पिल्लाने सांगितलं, पण तुम्ही तिला खाऊ नका, कारण त्या शेळीनं आपल्यावर केलेले उपकार आहेत. काय उपकार आहेत? त्या शेळीनं आम्हाला जगवलं. हे वाघाच्या पिल्लाने वाघाच्या लक्षात आणून दिलं आणि मग वाघाने सांगितलं शेळीला, आता तू आमच्यावर उपकार केले, आता मी तुला खाणार नाही. आणि वाघाने शेळीला अभय दिलं, आता शेळीला वाघ खाणार नाही. याचा अर्थ शेळीला कोणीच खाणार नाही. आता शेळी शेळी राहिली नाही, आता शेळी काय झाली? वाघ कशी होईल? बिनधास्त झाली. शेळी वाघ कुठे होत असते का? शेळी आता बिनधास्त, असू द्या, असू द्या, होतं. आता शेळी बिनधास्त झाली. आता शेळीला वाघ खाणार नाही आणि मग शेळी बिनधास्त चरायला लागली. शेळी जंगलात चरायला लागली, बिनधास्त होती, बेडर होते. पण एके दिवशी शेळीनं विचार केला, कवळी कवळी पानं संपली. शेळी वाघाकडे गेली आणि वाघाला सांगितलं, वाघ दादा, जंगलात मजा नाही. म्हणे का? आता पाल्याला तोंडच पुरत नाही. वाघानं सांगितलं, काळजी करू नको, अरे तू आमच्यावर उपकार केलेस, मग आता तू माझ्या पाठीवर उभा राहा. आता वाघाच्या पाठीवर शेळी उभी राहिली आणि मग पाला खाऊ लागली. हे गरुडानं पाहिलं आणि गरुड म्हणला, जिल्हा परिषदची निवडणूक लागली काय?
एवढं कसं दोघायचं? म्हणजे जी शेळी, ज्या वाघ शेळीला खाणार तो वाघ शेळीला खाऊ घालतोय. आणि मग त्या गरुडाने शेळीला विचारलं, शेळीताई, असं तू काय केलंय की वाघाने तुला पाठीवर घेऊन चारायचं किंवा जगवायचं काम केलंय? त्यावेळेस शेळीनं उत्तर दिलं, गरुड दादा, मी वाघावर उपकार केलेत आणि उपकाराची परतफेड त्यानं मला पाठीवर बसून चारायला नेलंय. गरुडाच्या डोक्यात एकच बसलं, उपकार केले की माणसाची किंमत वाढते, उपकार केले की माणसाची किंमत वाढते. आणि गरुड निघाला उपकार करायला, कोणाव करावं, कोणाव करावं. त्याला वाटलं उपकार केले की भागलं. समोर एक पाण्याचं डबकं साचलेलं होतं, तुम्ही त्याला काय म्हणता, डोब म्हणा, डोब म्हणा, एक खड्डा साचले पाणी होतं आणि त्याच्या बाजूला दोन चार उंदराचे पिल्ले त्या पाण्यात पडले होते. त्या गरुडाच्या लक्षात आलं, उपकार केले की माणूस मोठा होतो. त्यानं ते उंदराची पिल्लं उचलली, बाजूला नेऊन उभा केली आणि त्या उंदराचं पिल्लं जे थुडथुड करत होते त्यांना आपल्या मायेची ऊब दिली, म्हणजे पंखाखाली बसवलं. आणि एक तास झाल्याच्या नंतर गरुड उडायला गेला, पण गरुडाला उडताच येईना. का? त्या उंदराच्या पिल्लाने गरुडाची काय केली? पख कुरतडली. असा गरुडाला राग आला. कोणाचा? नाही नाही, शेळीचा. उंदराचा राग आला नाही. का? उपकार उंदराने सांगितले नव्हते, शेळीनं सांगितले होते. ते शेळीकडे तसाच गेला आणि त्या शेळीला सांगितलं, काय मूर्ख आहेस? म्हणजे काय झालं? अरे मला उपकार करायला लावले. मग काय झालं? अरे उपकार करायला लावलेस, पण ज्याच्यावर उपकार केले त्यानं माझे पख कुरतडले, मला उडता येत नाही. त्यावेळेस शेळीनं सांगितलं त्या गरुडाला, गरुड दादा, उपकार करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, उपकार नेहमी वाघासारख्यावर करायचे असतात, उंदरासारख्यावर नाही. आणि म्हणून बाबा, तुम्ही ज्यांच्यावर उपकार केले ते सगळे वाघासारखे त्या ठिकाणी आहेत, कारण तुमची दृष्टी तेवढी कल्पकतेची आहे. म्हणून तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर उपकार केले त्या ठिकाणी ते लोक तुमच्यासाठी नेहमी धावून येतील. त्यामध्ये मी सुद्धा आहे. जेव्हा तुम्ही, जसं बाबा म्हणले, जेव्हा तुम्ही आवा, तुम्ही हॅलो म्हणाल तेव्हा मी आलो म्हणेल. पण मी एवढी तुम्हाला या ठिकाणी पांडुरंगाच्या दारात साक्ष देतो, तुम्हाला हॅलो सुद्धा म्हणायची गरज नाही, तरी सुद्धा मी आलो, एवढा शब्द मी या ठिकाणी देतो. मला काही बोलता येत नाही, पण आमचे ऋणानुबंध आहेत आणि मायेचा ओलावा तुमचा एवढा आहे की आज पाण्याचा सुद्धा ओलावा आम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळाला. त्यामुळे अगदी तुमचे खूप खूप धन्यवाद. मला काही जास्त बोलता येत नाही, परंतु खूप चांगल्या, आणि जसं महाराज म्हणले की गायन करता येत नाही किंवा गायन चांगलं करता येतं, मला खूप चांगलं गाता येतं, पण कोणाचा अपमान होईल म्हणून मी गात म्हणून मी गात नाही आणि मी आपला कार्यक्रम जास्त काही लांबवणार नाही म्हणून थांबतो. चुकला असेल माफी मागतो. बाबा, अशीच कृपादृष्टी ठेवा, कारण मी पॅन्टवर असल्यामुळे मी त्यांच्या नजरेत नजर मिळू शकत नाही आणि मला काही धोतर घ्यायला परवडत नाही, म्हणून मी थांबतो. चुकला असेल तर क्षमा असावी. याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. आपण टाळ्याने स्वागत करू महाराज.